राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आता आपल्या मका, ज्वारी, टाळका यासारख्या पिकावर आपल्याला कीटकनाशक कोणते फवारायचे की ज्या वेळेस आपल्या गाभ्यामध्ये आळी होती मित्रांनो, आणि त्या आळीचा जर जास्तच प्रादुर्भाव असला तर आपल्याला ते कंट्रोल करण्यासाठी कोणती फवारणी घेतली पाहिजे. ते आपण चाऱ्यासाठी त्याचा वापर करत असेल किंवा इतर उत्पन्न घेण्यासाठी सुद्धा त्याचा वापर करत असेल तर मित्रांनो आपल्याला आळीचा बंदोबस्त लावणे हे फार गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे काही जागी फारच आळी पडलेली आहे जे की आपल्या झाडाला पूर्णपणे वाढूही देणार नाही आणि नष्टच करायचा प्रयत्न करणार. तर त्यासाठी आपल्याला कोणतं कीटकनाशक वापरावे लागेल? तर मित्रांनो आता आम्ही सांगतो तुम्हाला आम्हाला आलेल्या अनुभवानुसार माहिती. तर मित्रांनो जे काय आपण साधे साधे कीटकनाशक फवारतो की नाही ते यावेळेस फवारायचे नाही, ते एवढ्या आळ्या होण्याच्या पूर्वी ज्यावेळेस आपलं अल्प असते की नाही झाड त्यावेळेस आपण ते फवारू शकतो साधे कीटकनाशक. तर आता याच्यावर आपल्याला चांगल्या रिझल्टसाठी एकदम उत्तम म्हणलं तर सिजेंटा कंपनीचं एम्प्लिगो आणि कोराजन आपण फवारू शकतो नामांकित. लाईक, सबस्क्राईब, धन्यवाद. ही माहिती आम्ही आम्हाला आलेल्या अनुभवावरून सांगितलेली आहे, तरी तुम्ही याचा वापर करण्या अगोदर कृषी तज्ज्ञाचा सल्ला घ्यावी.